Day 4, Mission 6090 Physics. आजचा चॅप्टर आहे थर्मोडायनेमिक्स. म्हणता म्हणता चौथा दिवस देखील आला. असेच काही दिवस तुमच्या हातातून निघून जातील. वेळ फार कमी आहे आपल्याकडे, हे सगळ्यांना माहीत आहे. त्याच वेळेनुसार प्रत्येक दिवशी प्रत्येक IMP घेऊन येतोय मी प्रत्येक पेजवरून. जर शेड्यूल तुम्ही डाउनलोड केलं नसेल किंवा बऱ्यापैकी तुम्हाला शेड्यूल 30 दिवसाचा टाइम टेबल माहीत नसेल तर तो पहिला डाउनलोड करून घ्या वेबसाईटवर जाऊन. ओके, aaplaclass.in वेबसाईटवरती संपूर्ण 30 दिवसाचा शेड्यूल मी टाकलेला आहे. सो जावा लवकर आणि बऱ्यापैकी डाउनलोड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते बऱ्यापैकी डाउनलोड करता येईल. आणि सेव्ह करून ठेवा, वाटलं तर प्रिंटआउट काढली तरी चालेल. बघूया आजच्या चौथ्या चॅप्टरला आपण की थर्मोडायनेमिक्समध्ये आपल्याला फिजिक्समध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी कोणत्या पेजवर करायच्या. सो सगळ्यात पहिली गोष्ट की पेज नंबर 50, 75 आणि 77, पेज नंबर 75 आणि 77 वरून तुम्हाला थर्मल इक्विलिब्रियमचा टॉपिक, झिरोथ लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स या दोन गोष्टी टॉपिक्स तुम्हाला करायचे. जास्त मोठं नाही, 1-2 मार्कासाठी केलं तरी चालेल. थर्मल इक्विलिब्रियम आणि झिरोथ लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स फार IMP आहे 75 आणि 77 पेजवर, म्हणजे 3 पेजेस मी प्रॉपरली घेते. त्यानंतर तुम्हाला 78 आणि 80 हे 3 पेजेसवरून काय काय करायचे, तुम्हाला थर्मोडायनेमिकच्या सिस्टम्स आहे वेगवेगळ्या प्रकारचे, त्याचे टाइप्स आहे ते प्रॉपर करायचे. थर्मोडायनेमिक प्रोसेस काय हे तुम्हाला करायचे. हीट, वर्क आणि change in the internal energy हे जे टॉपिक्स आहेत. हीट, वर्क, बऱ्यापैकी मुलं कन्फ्यूज राहतात की थर्मोडायनेमिक सिस्टम आणि थर्मोडायनेमिक प्रोसेसमध्ये. तर थर्मोडायनेमिक सिस्टम आणि प्रोसेसमध्ये कन्फ्युजन नका ठेवू, प्रॉपरली एकदा नीट वाचा. नसेल येत तर चॅट जीपीटीला विचारा, नसेल येत तर युट्यूबला व्हिडिओ बघा, नसेल येत तर मग टीचर्सला तुम्ही जिथे क्लासला आहात, जिथे स्कूल कॉलेजमध्ये आहात तिथे जाऊन तिथे प्रॉपरली तो टॉपिक विचारा. 81, 84 पेज नंबर ह्या 3 पेजेसवरून, म्हणजे ह्या 3 पेजेसवरती सगळ्यात पहिलं फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स. आता प्रॉब्लेम काय होतो की हे का देण्याची गरज पडली, कारण तुम्ही जेव्हा टेक्स्टबुक घेऊन बसता तेव्हा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं काय करता, एक लेसन घेतला तर त्या लेसनमधून काय करायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो. मग त्या लेसनमधून प्रत्येक पेजवरून कोणत्या कोणत्या टॉपिक्सला तुम्हाला पाहायचं हे तुम्हाला इथं कळणार, कारण काही टॉपिक्स तुम्हीच पाहिले नाही की आपल्या टेक्स्टबुकमध्ये आहेत पण मी इथं दाखवलेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही विसरलेत ते बघायला टेक्स्टबुकमध्ये, पण मी इथे ह्या माझ्या एका पेपरच्या शीटमध्ये मी इथे दाखवलेलं आहे. सो तुम्ही पण ते बघा properly. Okay, so first law of thermodynamics, त्यानंतर थर्मोडायनेमिक स्टेट व्हेरिएबल्स. आता हा जो टप्पा आहे की थर्मोडायनेमिक स्टेट व्हेरिएबल्स हे प्रॉपरली तुम्ही म्हणजे स्टेट व्हेरिएबल्स तुमचे बघायचे राहून जातात ते प्रॉपरली बघा. ओके, पाथ व्हेरिएबल्स आणि स्टेट व्हेरिएबल्स दोन कॉन्सेप्ट आहे माहिती आहे का, स्टेट व्हेरिएबल्स आणि पाथ व्हेरिएबल्स. त्यानंतर तुम्ही थर्मोडायनेमिक रिपीट झाले 85, त्याच्यानंतर 85 आणि 87 वरती थर्मोडायनेमिक प्रोसेस परत आली. रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल प्रोसेस मधला फरक प्रॉपरली बघून घ्या, त्याचं इक्वेशन रिप्रेझेंटेशन पण वेगवेगळं आहे ते सुद्धा बघून घ्या. त्यानंतर ह्या 85 आणि 87 ला सगळ्यात IMP mark करून ठेवा. हे तिन्ही पेजेस खूप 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 IMP आहे, कारण आयसोथर्मल प्रोसेस, आयसोबारिक प्रोसेस म्हणजे सगळ्यात महत्वाचं की isothermal, isobaric process, isochoric process, adiabatic process हे खूप महत्वाचे चार प्रोसेस आहे. थर्मल, बारिक, कोरिक आणि ॲडियाबॅटिक प्रोसेस अशा चार प्रोसेस आहेत. ह्या चारही प्रोसेस फार IMP आणि ह्या चारही प्रोसेस तुम्ही प्रॉपरली करायचे आहेत. पहिलं सांगतो.
पेज नंबर 88 आणि 89 वरती पीव्ही डायग्राम्स वरती प्रॉपर फोकस करा. पीव्ही डायग्राम्स म्हणजे प्रेशर वर्सेस व्हॉल्यूमचा डायग्राम आहे. सो हा प्रेशर वर्सेस व्हॉल्यूमचा डायग्राम प्रॉपरली करा. पहिलंच मी सांगतो, क्वासी स्टॅटिक प्रोसेस तुम्ही बघितलेलं नाहीये. मी स्वतः विसरलो होतो माझ्या 12वीला बघायला. तुम्ही सुद्धा आता प्रॉपरली बघा. क्वासी स्टॅटिक प्रोसेस काय, तर quasi static process page number 88 आणि 90च्या मध्ये तुम्हाला प्रॉपरली भेटून जाते. Concept of path, free expansion and energy transfer हे थोडे म्हणजे नाही बघितले तरी चालतील, पण ते जे पीव्ही डायग्राम्स आहेत आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रॉपरली बघायला विसरू नका. पेज नंबर 91 टू 93 मध्ये, ओके, तुम्हाला आता हे सगळं जे आहे इक्वेशन्स वरती, म्हणजे ह्या पेजेस वरती बऱ्यापैकी इक्वेशन्स असतील, त्या इक्वेशन्सला आणि एक्झाम्पल्स आणि कॅल्क्युलेशन्सला बघायला विसरू नका. याच्यावरती सॉल्ड एक्झाम्पल्स भरपूर आहे, सो सॉल्ड एक्झाम्पल प्रॉपरली बघा. 94 96 पेजवरती, म्हणजे इथे 3 पेजेस असतात. आता रॅन्डमली काय होतं की ह्याच पेजवरती आहेत का, हा थोडे मागे कॉन्सेप्ट जे असतात ते पुढे मागे होतं, कारण काही कॉन्सेप्ट 94 वरती सुरू, 93 वरती सुरू झालाय, 94 वरती कंटिन्यू झालाय. सो कधी कधी काही गोष्टी पुढे मागे असतात, पण एक्झॅक्टली म्हणजे बऱ्यापैकी की 70 to 80% तुम्हाला प्रॉपरली कॉन्सेप्ट त्याच पानावरती भेटतात. ओके, सो आता इथे तुम्ही बघा, हीट इंजिन्स बघितलं नसेल, हीट इंजिन्स वरती काम करा, हीट रिझर्वॉयर्स वरती काम करा, इंजिनचे टाइप्स आहे, हीट इंजिनचे टाइप्स आहे, त्याच्यावरती प्रॉपरली काम करा. 3 टॉपिक्स, ओके, खूप महत्वाचे. दुसरी गोष्ट 97 98 वरती की एफिशियन्सी, म्हणजे हीट इंजिनची एफिशियन्सी किती असते, किती प्रॉपरली म्हणजे बोलतात ना एफिशियंट किती येते काम करण्यामध्ये. सो तो जो एफिशियन्सीचा टॉपिक जो आहे तो प्रॉपरली तुम्ही बघा. ओके, त्यानंतर 99 101 वरती refrigerator, heat pumps, reverse heat flow आणि mechanism of coefficient performance, coefficient of performance म्हणजे एफिशियन्सी सोबत कोएफिशियंट ऑफ परफॉर्मन्स सोबत करा, जेणेकरून ते बऱ्यापैकी तुम्हाला लक्षात राहील. ओके, रेफ्रिजरेटरचा टॉपिक जो आहे तो हीट पंप्सचा टॉपिक प्रॉपरली करा. 102 आणि 104 वरून कार्नोट सायकल, कार्नॉट इंजिन हे दोन सोबत येणारे टॉपिक्स आणि सगळ्यात IMP असणारे टॉपिक्स. सो सगळ्यात महत्वाचं की हे जे आहे हे बऱ्यापैकी IMP आहे, तर यांना बऱ्यापैकी करायचा प्रयत्न करा. हे दोन गोष्टी आहेत ज्या बऱ्यापैकी IMP आहे. ओके, त्यानंतर मॅक्सिमम एफिशियन्सी एवढं काय नाही, कार्नॉट रेफ्रिजरेटर म्हणून एक टॉपिक आहे. आता हे जे टॉपिक्स आहे ना, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा असं बघितलं असेल की हे एवढं डिटेलमध्ये बारीक बारीक गोष्ट कसं सांगते. सो बारीक बारीक गोष्टी काढल्यात म्हणून त्या तुम्हाला दिसतात. Carnot cycle, Carnot engine आणि कार्नॉट रेफ्रिजरेटर ह्या तिघांमधला व्यवस्थित डिफरन्स बघा प्रॉपरली. एक एक मार्कासाठी तरी त्या गोष्टी लक्षात ठेवा की नक्की काय फरक आहे त्याच्यामध्ये, कारण हेच तुम्हाला पुढे सीईटीला कामाला आहे. जेवढे कॉन्सेप्ट स्ट्रॉंग असणार तेवढा तुम्हाला खूप कमी टाइम लागणार सीईटीला प्रिपरेशन करण्यासाठी. सो बोर्ड्सला अभ्यास करत असताना असा अभ्यास करायचा की माझी थिअरी किंवा माझा कॉन्सेप्ट जो आहे तो तरी स्ट्रॉंग पाहिजे. ओके, स्टर्लिंग सायकल एक टॉपिक आहे जो म्हणजे लास्टला जातो, पेज नंबर 105 86. सो स्टर्लिंग सायकलवरती फोकस करा. सो अशा प्रकारे मी जे मार्क केले, म्हणजे येलो मार्क करतोय किंवा मी जे बोलताना सांगतोय, काही गोष्टी मी मार्क केल्या नाही पण मी काही बोलताना सांगितलेलं आहे, या टेक्स्टबुकमध्ये मार्क करून ठेवायचे, कारण नंतर परत कदाचित आपल्याकडे वेळ कमी. ओके, आता ह्याच लेसनचा जो आहे थर्मोडायनेमिक्सचा आपण बऱ्यापैकी पेपर बघूया की कोणता पेपर म्हणजे बऱ्यापैकी काय काय IMP आहे आपल्याला आणि काही कोणत्या गोष्टी ज्या कोणत्या टॉपिक्समधून ज्या क्वेश्चन्स म्हणजे प्रॉपरली बोर्डासाठी बनतात. आता जर तुम्ही प्रॉपर पाहिलं तर हा 70 मार्काचा पेपर आहे. हा धडा आहे थर्मोडायनेमिक्स आणि 3 तास आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकाच धड्यावरून आपण 70 मार्काचा पेपर बनवला. डिफिकल्टी बॅलन्स्ड आहे. हा पेपर तुम्हाला वेबसाईटवरती भेटेल. आधीचं जे पण डॉक्युमेंट तुम्ही पाहिलं होतं ते सुद्धा तुम्हाला वेबसाईटवरती भेटून जाईल. ओके, सो आधी एमसीक्यूज आहे. मी एमसीक्यू जास्त डिस्कस करत नाही, तर तुम्ही तुमचे सॉल्व्ह करा, कारण एमसीक्यू खूप आहे. मी डायरेक्टली कॉन्सेप्टवर येतो की कोणत्या कोणत्या गोष्टीला, म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टीला आपल्याला प्रॉपरली लक्ष द्यायचंय. आता सगळ्यात महत्वाचं बघा, फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स. पहिलाच लॉ आला थर्मोडायनेमिक्सचा, जे आपण खूप आधी बोललो होतो. आयसोलेटेड सिस्टम, सिस्टमचे टाइप्स आहे. तुम्ही जर पाहिलं असेल की नाही माहित नाही. ओपन सिस्टम, क्लोज सिस्टम आणि आयसोलेटेड सिस्टम मी आधी सुद्धा एका पेजमध्ये टाकले टाईप ऑफ सिस्टम्स मध्ये, म्हणजे IMP points नाही का पेज वाईज आपण आत्ताच पाहिलं, त्याच्यामध्ये सुद्धा सिस्टमचे टाइप्स मी टाकलेले. ओके, त्यानंतर साइन कन्व्हेन्शन वर्क डनचं, वर्क डनला प्लस कधी पकडायचं आणि वर्क डनला मायनस कधी पकडायचं याच्यावरती आहे टेक्स्टबुकमध्ये आन्सर. हा करायला विसरू नका क्वेश्चन पहिला सांगतो. Write the ideal gas equation of state. Equation माहिती आहे प्रत्येक. थर्मल इक्विलिब्रियम काय मगाशी झाले आपलं. त्यानंतर write the value of specific heat ratio of monoatomic gas. Coefficient performance बोललो होतो. कोइफिशियंट परफॉर्मन्स हे एकाच लाईनीचं उत्तर आहे, पण बऱ्यापैकी तुम्ही करणार नाही, एका लाईनीचं उत्तर आहे. तर कोइफिशियंट ऑफ परफॉर्मन्स वरती काम नक्की करा, के आहे तो. आणि इरिव्हर्सिबल आणि रिव्हर्सिबल प्रोसेस. आता मोठे क्वेश्चन्स कुठून आलेत बघा. Difference between reversible and irreversible process, irreversible thermodynamic process. आता हाच क्वेश्चन डायरेक्टली 3 मार्काला आलाय. म्हणजे विचार करा, रिव्हर्सिबलला आणि इरिव्हर्सिबलला डायरेक्टली 3 मार्काचं वेटेज आलेले. हा न्यूमेरिकल आहे, न्यूमेरिकल प्रॉपरली बघा, तुम्हाला जमत असतील तर ठीक आहे, नसेल जमत तर कमेंटमध्ये एक मला कमेंट लिहून ठेवा की दादा आम्हाला न्यूमेरिकल्स एकाच व्हिडिओमध्ये प्रॉपरली सगळे घे, IMP जे जे न्यूमेरिकल्स बोर्ड्सला येऊ शकतात तर त्या न्यूमेरिकल्स वरती मी नक्की काय करेल, एखादा व्हिडिओ नक्की बनवेल. ओके, त्यानंतर मी सिस्टम्स वरती बोललो होतो, बरोबर की नाही, ओपन सिस्टम आणि क्लोज सिस्टम. तर अजून एक तिसरी सिस्टम आहे त्याच्यामध्ये isolated system. Okay, so open system, close system आणि आयसोलेटेड सिस्टम. आता तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन आलाय पीव्ही डायग्रामचा, आयसोबारिक. आता एक लक्षात घ्या की पीव्ही डायग्राम जो आहे आयसोबारिकचा आहे, आयसोकोरिकचा आहे, ॲडिबॅटिकचा आहे, असे 4 प्रोसेस बऱ्यापैकी आहे, आयसोथर्मल त्याच्यामध्ये आहे. सो तुम्ही बऱ्यापैकी चारही प्रोसेस सोबत करत जा, एकाच पेजवरती डिफरन्स त्याचा लिहून घ्या की म्हणजे बऱ्यापैकी हा हा डिफरन्स आहे आणि एकाच पेजवरती लिहा. वेगळ्या वेगळ्या पार्ट करू नका, कारण वेगळ्या वेगळ्या पार्ट केल्याने एखादी विसरून जातो, मग ती वेगळी म्हणजे वेगवेगळ्या पार्ट नका करत जाऊ, एकाच वेळेस तिन्ही पार्टचा म्हणजे सॉरी चारही पार्ट करा, जेणेकरून ते डोक्यात राहतील. ओके, हायलायटर कुठे माझा, हा ए नेक्स्ट आहे internal energy of system. Internal energy काय असतं ते प्रॉपरली बघा. झिरो लॉ आधीच झालाय पण बऱ्यापैकी पुन्हा एकदा आलाय. फ्री एक्सपान्शन वरती आता मुलांनी भरच दिला नसेल तर फ्री एक्सपान्शन वरती बऱ्यापैकी काम करा. पहिलं सांगतो फ्री एक्सपान्शन टेक्स्टबुक मध्ये आहे सगळ्या गोष्टी. Define efficiency, efficiency of heat engine आला, फॉर्म्युला पण आहे. एफिशियन्सी कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला, हीट इंजिनचा एफिशियन्सी कॅल्क्युलेट करण्यासाठी फॉर्म्युला आहे, तो प्रॉपरली जाऊन बघा. पहिला सांगतोय, नंतर कदाचित राहून जाईल. त्यानंतर सीपी आणि सीव्हीचं आलेलं आहे. ओके, ते आधी पण मी सांगितलं होतं. सायकलिक प्रोसेस जे आहे आणि क्यू आणि डब्ल्यू चे सायकलिक प्रोसेस मध्ये रिलेशन.
ओके, पुढे आता 3-3 मार्काचे प्रश्न आपले चालू झालेले आहेत. आता 3-3 मार्कामध्ये सगळ्यात पहिलाच प्रश्न आलाय, वर्क डनचा फॉर्म्युला काढायचा आपल्याला आयसोथर्मल प्रोसेसमध्ये, म्हणजे आपल्याला डिराईव्ह करायचे प्रॉपरली डेरिवेशन आहे संपूर्णपणे, ते सगळं डेरिवेशन तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. याची आन्सर की देखील अवेलेबल आहे वेबसाईटवरती. तुम्हाला जर आन्सर्स नाही भेटत आहे यावरच्या क्वेश्चनचे किंवा खालच्या क्वेश्चनचे तुम्हाला जर आन्सर्स नाही भेटले त्या टॉपिकचे, तर मी तुम्हाला आता IMP topics काढून देतो क्वेश्चन्स मधून. पण सगळ्यात महत्वाचं, जर नाही भेटले तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आन्सर की सुद्धा डाउनलोड करायची वेबसाईटवरून. ओके, दुसरी गोष्ट, explain the working of refrigerator. Good बाई, किती महत्वाची गोष्ट आहे. रेफ्रिजरेटरला वर्किंग म्हणजे रेफ्रिजरेटर कसं काम करतं याच्यावरती आन्सर 3 मार्कला विचारले. त्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं की सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स मध्ये किती कट टू कट क्वेश्चन आलाय बघा. 18 क्वेश्चन किती भारी आहे. केल्विन प्लँक स्टेटमेंट आणि म्हणजे ह्या सगळ्या स्टेटमेंट ज्या आहेत, म्हणजे सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्सला किती डिटेल मधून उचललाय क्वेश्चन बघा. याचा आन्सर सापडला तर नक्की कमेंट करून सांगा मला की याचा आन्सर सापडलेले, याचा आन्सर शोधा नक्की पहिलं. नंतर 20th question, explain the thermodynamic process isochoric माहिती आहे. डिस्टिंग्विश बिटवीन, मी इथे सांग बाई, मी 4 डिफरन्स सांगितले होते, यांनी बऱ्यापैकी काय केले, दोघांचे डिफरन्स विचारले. मी चारही लिहायला सांगितले तुम्हाला, isobaric, isochoric, isothermal, adiabatic. Explain the concept of heat pump झालं, रेफ्रिजरेटर झाला. आता <laughs> म्हणजे पंप आणि रेफ्रिजरेटर म्हणजे दोघांमध्ये डिफरन्स विचारलाय, म्हणजे पंप, हीट पंप आणि रेफ्रिजरेटर मधला डिफरन्स मला माहित पाहिजे. सो हीट पंप आणि रेफ्रिजरेटर मधले डिफरन्स प्रॉपरली करायला सुरुवात करा, अन्यथा काही उपयोग होणार नाही. आत्ता सांगतो, हे दोन्ही जे टॉपिक्स आहेत खूप महत्वाचे आहेत. स्टर्लिंग सायकल महत्वाचे आहे. आता फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स सगळ्यांनी पाठ केलाय. आता पहिल्यांदा विचारले limitations of first law of thermodynamics, म्हणजे लिमिटेशन्स वरती देखील एवढा भर आहे क्वेश्चनचा. आता डी सेक्शन जो कधीच सुटत नाही. आता इथे बघा तुम्हाला काय काय म्हणजे किती भारी क्वेश्चन टाकले सांगतो मी आता तुम्हाला. Derive the expression of work done in adiabatic process, म्हणजे आता ॲडिबेटिक प्रोसेसमध्ये तुम्हाला वर्क डन शोधायचे. कार्नॉट सायकल आलेली आहे परत, कार्नॉट इंजिन, कार्नॉट रेफ्रिजरेटर हे सगळे परत आलेले बऱ्यापैकी आलेत बघा. ओके, डी सेक्शन मध्ये. नंतर परत हीट इंजिन आले. Draw schematic energy flow diagram, derive an expression for efficiency, म्हणजे एफिशियन्सीचा फॉर्म्युला कसा जनरेट करायचा त्याचं एक्सप्रेशन विचारले. वरती एफिशियन्सीचा फॉर्म्युला विचारला होता, खाली तो कसा बनवायचा ते विचारले. आता बघा परत रेफ्रिजरेटर आलाय, म्हणजे बोलतात ना वर्किंग ऑफ रेफ्रिजरेटर आला, हीट पंप आला, रेफ्रिजरेटर आलाय. त्याच्यानंतर तुम्हाला मी हे सांगतो, काय सांगतो, हीट इंजिन आले, कार्नॉट सायकल आले, स्टर्लिंग सायकल आले. 5 टॉपिक्स तुम्ही बघितलेच नाहीये. आता पण सांगतो थर्मोडायनामिक्सच्या लेसनमध्ये ह्या 5 गोष्टी बघितल्या नाही तुम्ही. या 5 गोष्टी लगेच बघा आणि या लिहून ठेवा. आताच पेजवरती कुठेतरी टेक्स्टबुक असेल तर तिथेच लिहून ठेवा. Okay, refrigerator, heat pump, Stirling cycle, Carnot cycle आणि हीट इंजिन हे 5 गोष्टी प्रॉपरली बघा. एफिशियन्सी काढता आली पाहिजे. ओके, एफिशियन्सीचा सिम्बॉल बघा इथे प्रॉपरली तुम्हाला दिसत असेल इथं. आता मी मोठं केलंय ते जरा बघायला. त्याच्यानंतर कोएफिशियंट ऑफ परफॉर्मन्स COP पण विचारले. Explain the term thermodynamic state variable. बघा डी सेक्शन मध्ये थर्मोडायनेमिकचा स्टेट व्हेरिएबल एक्सप्लेन करायला सांगितलंय.
आणि कॅल्क्युलेट वर्क डन हा न्यूमेरिकल आहे पुढचा. ओके, सो अशा प्रकारे एका लेसनचे, म्हणजे आता तुम्हाला मॉडेल पेपर्स भेटलेले असतील, त्यात वाद नाहीये. मॉडेल पेपर 16 धड्यांचे असतात, पण मित्र मला काय म्हणायचंय की एक धडा स्ट्रॉंग करण्यासाठी मला एकाच धड्याचा क्वेश्चन पेपर पाहिजे. आता हा जो आहे ना मित्र, हा जो आहे हा बॅलन्स पेपर आहे. म्हणजे हा बॅलन्स पेपर म्हणजे कसं आहे की बऱ्यापैकी बॅलन्स्ड आहे, इझी पण आहे, डिफिकल्ट पण आहे. पण याच्यामध्येच वेबसाईटवरती तुम्ही गेले तर तुम्हाला इझी पण भेटणार आहे, मीडियम पण भेटणार आहे आणि बॅलन्स पण भेटणार आहे. म्हणजे 3 पेपर 70 मार्काचे एका लेसनचे भेटणार आहे. सो बऱ्यापैकी ज्यांना खूप चांगले मार्क 65+ जायचे त्यांनी 3 पेपर एका लेसनचा सोडवण्याचा प्रयत्न करायचा. असंच माझ्यासारखे कोणते कोणते पॉईंट्स यांनी विचारले, कोणते कोणते न्यूमेरिकल यांनी विचारले, ते बघायचे, ते टेक्स्टबुकमध्ये शोधायचे, त्यानंतर ते पाठ करायचे, डोक्यात ठेवायचे, मग हा पेपर सोडवायचा. एका दिवशी 2 धडे घेतलेत मी, एक फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा. तसं तुम्हाला पण एका दिवशी एक फिजिक्सचा घ्यायचा आहे, केमिस्ट्रीचा घ्यायचा आहे आणि शेड्यूलनुसार काम करायचंय. हा फिजिक्सचा व्हिडिओ आहे, केमिस्ट्रीचा व्हिडिओ पण डे 4चा पाहिला नसेल तर डे 4चा केमिस्ट्रीचा व्हिडिओ पण बघून घे मित्रा, कारण असाच एक एक दिवस मायनस होतोय. कारण कदाचित काल आला असता तर कदाचित डे 3चा पण झाला असता, आज डे 4चा झालाय. आता उद्या तू टाइमपास कर आणि उद्या गायब हो, म्हणजे डे 5चा पण तुझा राहून जाणार आहे. डे 5चे व्हिडिओ रात्री 12च्या नंतर अपलोड होतात ते तूही लक्षात ठेव. रील्समध्ये पण मी सांगतोय, शॉर्ट्समध्ये पण मी सांगतोय आणि व्हिडिओजमध्ये पण देखील मी सांगितलेलं आहे की हे खूप कमी दिवस आहे, हे हातातून असे निघून जातील. तुमच्यासोबत बसणारा एखादा विद्यार्थी, तुमच्यासोबत बसणारा एखादा मित्र गपचूप सकाळी उठून हे पाठ करत असेल, गपचूप उठून हे पेपर सोडवत असेल आणि त्याचा एक एक लेसन स्ट्रॉंग करून तो पुढे निघून जात असेल. तुझ्यासोबत बसणारा, नावं ठेवणारा कदाचित रिझल्ट आल्यानंतर हा तुझ्यापेक्षा जास्त टक्केवारीवर दिसेल. सो ही वेळ जाऊन देऊ नको, ही वेळ स्वतःला सक्षम बनव, ही वेळमध्ये स्वतःला स्ट्रॉंग बनव आणि ह्या गोष्टी ज्या बारकाईने भेटतात ते कर. फक्त प्रश्नच नाही तर वेबसाईटवरती तुला बऱ्यापैकी आन्सर की देखील अवेलेबल आहे आणि आन्सर कीच्या खाली पेज नंबर सुद्धा दिलेले आहे की ते आन्सर आम्ही कोणत्या पेजवरून उचललेले आहे, म्हणजे जेणेकरून तुला कुठेच प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. याची शाश्वत म्हणजे बोलतात ना, याची शाश्वती आम्ही घेतलेली आहे, टीमने घेतलेली आहे. सो पुढच्या दिवसासाठी, आजच्या दिवसासाठी बेस्ट ऑफ लक आणि पुढच्या दिवसाचा व्हिडिओ बघायला विसरू नको. केमिस्ट्रीचा पण व्हिडिओ अपलोडेड आहे, एकदा व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन बघून घे.